चारचाकीने रिक्षाला धडक दिल्यावरून रिक्षाचालक जागीच ठार झाल्याची घटना वीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील मंगरूळ येथील ग्यानीच्या ढाब्याजवळ घडली. ताडेपुरा येथील एकोणतीस वर्षीय भटू दिलीप पाटील हा आपल्या रिक्षा क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एक्स तेरा छप्पन्नवर लोंढवे येथे पॅसेंजर सोडायला गेला होता. तो लोंढाव्याहून अमळनेरला परत येत असताना अमळनेरकडून जाणाऱ्या एका चारचाकी एम एच अठरा ए जे पंचावन्न अठ्ठ्याऐंशीने भरधाव वेगाने येऊन जोरात धडक दिल्याने रिक्षा चालक जागीच ठार झाला. चारचाकी चालक अविनाश भैयासाहेब पाटील राहणार दहिवद याच्या विरुद्ध मोटर वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक फौजदार संजय पाटील करीत आहेत. भटू याने प्रेमविवाह केला असून नवे घर बांधायला घेतले आहे. काही दिवसांपूर्वीच त्याच्या आईचे निधन झाले होते. भूखंड एकशे तेवीस अ व ब मधील दुकाने अतिक्रमित अमळनेर व्यावसायिक संघटनेलाच द्यावीत या मागणीसाठी अतिक्रमित दुकानधारकांनी प्राध्यापक अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली पालिकेवरती मोर्चा काढला. Bhagwat road, Tilak road, Shivaji road, आठवडे बाजार येथील अतिक्रमित दुकानदार सत्तावीस वर्षांपासून व्यवसाय करीत आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पासून दुकानदारांचा संघर्ष सुरू आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पालिकेने जाहिरातीत अतिक्रमित दुकानदारांना एकशे तेवीस मध्ये गाळे दिले जातील. त्यावेळी एकशे वीस टपरीधारकांनी दहा हजाराचा पहिला हप्ता भरला होता. दोन हजार सहा मध्ये देखील पालिकेने अतिक्रमणधारकांना समाविष्ट करण्याचे आश्वासन दिले होते. म्हणून अमळनेर व्यावसायिक संघटनांनी नगरपालिकेवरती मोर्चा काढला. मोर्चा बसस्थानकपासून भाजी मार्केट मार्गे पालिकेवरती नेण्यात आला. पालिकेत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना निवेदन सादर केले. त्यात दुकानांचा विनिमय संघटनेच्या सभासदांमध्येच व्हावा, नगरपालिका जागेत दुकान मिळेपर्यंत त्याच जागेवरती व्यवसाय करू द्यावा, दुकान संदर्भात निर्णय घेताना संघटनेला विश्वासात घ्यावे, संघटना सकारात्मक चर्चेला तयार आहे आदी मुद्द्यांचा समावेश होता. यावेळी सचिव पद्मेश सोनवणे, अरुण भावसार, आनंद सुरळकर, अनिल चोरडिया, भटू जगताप, पी जी टेलर, भरत बडगुजर, किशोर बारी, गोपाळ परदेशी यांच्यासह दीडशे व्यावसायिक हजर होते. दरम्यान अतिक्रमित धारकांना दुकान देण्याबाबत प्रस्ताव पाठवण्यात आला होता. कायद्यात तशी तरतूद नसल्याने पालिका याबाबत सकारात्मक भूमिका घेऊ शकत नाही. त्यामुळे हा प्रश्न मंत्रालय पातळीवरती सुटू शकतो असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले.
पाडळसरे धरण जनआंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तापी प्रकल्प पाडळसरे धरणासाठी दोन हजार एकोणीसला केलेल्या आंदोलनामुळे दाखल झालेल्या खटल्यातून चार वर्षांनी न्यायालयाने नुकतीच निर्दोष मुक्तता केली आहे. परिसरातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्यासाठी संजीवनी ठरणारे निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरण हे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले असून ते लवकरात लवकर पूर्ण व्हावे या मागणीसाठी धरणाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी एकोणीस एप्रिल दोन हजार एकोणीसला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमळनेर येथे आले असताना पाडळसरे धरण जनआंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी भद्रा प्रतीक मॉल समोरील रस्त्यावरती मुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफ्यासमोर धरणपूर्तीच्या मागणीची घोषणाबाजी करून काळे झेंडे दाखविले. या आंदोलनामुळे जनआंदोलन समितीचे प्रमुख सुभाष चौधरी, शिवाजीराव पाटील, रणजित शिंदे, संजय पाटील यांच्यासह सुनील पाटील, देविदास देसले, अजयसिंग पाटील, महेश पाटील, सतीश काटे, रवींद्र पाटील, रामराव पवार, डी एम पाटील, नामदेव पाटील, सतीश पाटील आदींना तत्कालीन पोलीस निरीक्षक अनिल बडगुजर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश सदगीर यांनी अटक करून गुन्हा दाखल केला होता. सदर प्रकरणात न्यायालयात तीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शासनाच्या वतीने अमळनेर येथील दिवाणी न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले होते. वकील ॲडव्होकेट दिनेश दयाराम पाटील यांनी धरण समितीकडून काम पाहिले. पोलिसांना चकवा देऊन विविध ठिकाणी वाहने चोरणाऱ्या शिरपूर तालुक्यातील म्हळसर येथील अट्टल चोराला अमळनेरच्या डीबी पथकाने पत्ता विचारण्याच्या बहाण्याने झडप घालून अटक केली आहे. एक मार्च रोजी सायंकाळी पावणे सात वाजता वावडे येथील कमलाकर लोटन पाटील यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस डी डब्ल्यू तेवीस ब्याण्णव अज्ञात चोराने चोरून नेली होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी डीबी पथकाला सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपी पकडण्याचे आदेश दिले होते. पोलिसांनी कॅमेऱ्यात आरोपीचा शोध घेऊन आरोपीची ओळख पटवली असता तो शिरपूर तालुक्यातील म्हळसर भैया उर्फ तुषार शालिग्राम वाकडे कोळी असल्याचे समजले. पोलिसांनी त्याचा ठाव ठिकाणा शोधून अनेकदा पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने चकवा दिला. पोलिसांना तो गावात असल्याची माहिती मिळताच साध्या वेशात जाऊन आरोपी तुषार शेताजवळ रस्त्यावरती उभा असताना त्याला कपिलेश्वरचा रस्ता कुठून जातो असे विचारले. तो बोलत असतानाच त्याच्यावरती झडप घालून त्याला अटक केली. त्याच्याजवळून चोरी केलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. आरोपीने काही दिवसांपूर्वी मारवड हद्दीतून ट्रॅक्टर चोरून नेले होते. त्याच्याविरुद्ध नंदुरबार, नरडाणा, शिरपूर येथे वाहने चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
दलित वस्ती सुधारणा रस्त्याच्या कामाच्या बिलाच्या मोबदल्यात दहा टक्के कमिशन मागणाऱ्या पारोळा तालुक्यातील ग्रामसेवकाला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक करून गुन्हा दाखल केला आहे. पारोळा तालुक्यातील तामसवाडी येथील ग्रामसेवक दिनेश वासुदेव साळुंखे यांनी लोकेश अविनाश पवार या ठेकेदाराकडून रस्त्याच्या चार लाख रुपये बिल काढल्याच्या मोबदल्यात दहा टक्के म्हणजे चाळीस हजार रुपये कमिशन मागितले. त्यावेळी साळुंखे यांनी त्यांना अमळनेर येथे बोलावले. दरम्यान अविनाश याने धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी यांच्याकडे तक्रार दिली होती. लोकेश पवार यांच्याकडे पावडर लावलेल्या नोटा पोलिसांनी देऊन ठेवल्या होत्या. आरोपी दिनेश साळुंखे याने लोकेश पवार त्यांचे काका अनिल पवार आणि पंच यांना सुभाष चौकात चहा पाजला आणि तेथून ग्रामसेवकाने लोकेशला मोटरसायकलवरती बसवून दगडी दरवाजासमोर जाऊन मोटरसायकलच्या पायदानावरती पैसे ठेवायला लावले. लोकेशने लाचलुचपत विभागाला इशारा केला, परंतु त्या ठिकाणी गर्दी असल्याने संबंधित ग्रामसेवक वाहनाने पळून गेला. लाचलुचपत विभागाच्या पोलिसांनी त्याचा शोध घेतला असता धुळे रस्त्यावरती कोमल गार्डन शेजारी पथकाने पकडून त्याच्याकडून रक्कम जप्त करून त्याला अटक केली. पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रुपाली खांडवी, हेड कॉन्स्टेबल राजन कदम, प्रशांत बागुल यांनी ही कारवाई केली आहे. तपास रुपाली खांडवी करीत आहेत. आरोपीला जळगाव न्यायालयात हजर केले असता आरोपीला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.